सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं घरफोडीचे 10 गुन्हे उघडकीस आणून 4,48,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
बार्शी तालुक्यातील मौजे जामगाव येथील पोपट मच्छिंद्र मस्के यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून घरातील लोखंडी कपाट उचकटून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 1,30,239 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याबाबत वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी हा वैराग गावातील बस स्थानकाजवळ येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं तिथं सापळा लावून त्याला शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं मौजे जामगाव येथील घरफोडीचा गुन्हा केल्याचं कबूल केलं. तसंच त्यानं सोलापूर जिल्ह्यात गेल्या 2 वर्षांपासून अनेक घरं दिवसा फोडल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून 4,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संबंधित आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बुलढाणा जिल्ह्यात तसंच तेलंगणा राज्यात मालाविषयी 15पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, सहाय्यक फौजदार शिवाजी घोळवे, पोलीस अंमलदार प्रकाश कारटकर, रवी माने, अजय वाघमारे, अनवर अत्तार, सूरज रामगुडे, यश देवकते यांनी बजावली.